ऑलरेडी 18-20 फूट खाली ब्लॅक वॉटर पडलाय. त्याच्यामध्ये गंडल आणि
तिकडे तुम्हीच करताय, तुम्हीच बघताय का तो काम समोरचं कंपाऊंडचं?
कुठला? पूर्णे साहेबांना विचारा. पूर्णे साहेब.
तुम्ही सांगा.
समोर
आतले जॉईनिंग होत राहिले. काय काय काम घेतलं कंपाऊंडसाठी? कंपाऊंड बांधताय?
बाकीची अडचण असेल तर ती सांगा.
कंपाऊंडचं बाकी साचलेला विषय आहे ना.
टर्म्स कंडिशन जे आहे ते 4 वर्ष, 4 वर्षाने टर्म्स कंडिशन तर 4 दिवसांनी बोलू नका विषय. ती मी बोलतो तुमच्याशी परत.
तिकडे कसं पोहोचणार आपण?
हां.
खर्च करावा लागणार नाही. ते रोड तयार करून देतील, साईडच्या युटिलिटी तयार करून देतील, नाल्याच्या वगैरे युटिलिटी पण तयार करून देतील. म्हणजे महानगरपालिकेचं एक रुपया सुद्धा न लागता लँड ॲक्विजिशन TDRमध्ये होईल.
पावसामुळे जे लोकांना त्रास होत आहे, जिथे जिथे आपल्याला गटार साफ करण्याची गरज आहे किंवा जिथे जिथे पाणी साचतोय, ते दोन काही प्रमाणात खाजगी जागेवर पण पाणी साचतोय, काही प्रमाणात शासकीय गटारी पण आहे जे आपल्याला स्वच्छ करण्याची गरज आहे. हे सगळी बाबीच्या प्रॉपरली जागेवर जाऊन तपासणी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधीसुद्धा उपस्थित होते. तर त्याप्रमाणे सगळ्याची समस्या समजून संबंधित विभागांना तशी सूचना देण्यात आली आहे. मला वाटतं की पुढच्या 4 ते 5 दिवसात ही सर्व कामगिरी आपण पूर्ण करून घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात महानगरपालिकेच्या वतीने लोकांना त्रास कमीत कमीत व्हायला पाहिजे आणि अजिबात व्हायलाच नको, त्या प्रकारे आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करतो.